बोंबील घेतलं हळदीला जावायचं संध्याकाळचे. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, हा इंट्रो तुम्हाला भरपूर दिवसाच्या नंतर ऐकायला भेटला असेल, कारण की लग्नामध्ये इतकी घाई गडबड होती ना माझी की मला इंट्रो द्यायलासुद्धा जमत नव्हतं. त्याच्यानंतर खूप जास्त असं काही आपलं बोलणंसुद्धा झालं नाही. मी ती मी तुमच्यासोबत जास्त काही बोललीसुद्धा नाही, कारण की तुम्हाला तर माहिती आहे भावाचं लग्न असल्यावरती करवलीची किती धावपळ असते, किती घाई गडबड असते, कारण की मेकअप करायचा असतो, हे करायचं असतं, ते करायचं असतं. मग त्याच्यामुळे मला तुमच्यासोबत काही जास्त बोलायला भेटलं नाही. तर म्हणून तुम्हाला मी बोलली की खूप दिवसाच्या नंतर तुम्ही आज हा माझा इंट्रो ऐकला असेल. तर आज आहे मंगळवार आणि आज बघूयात दिवसभरामध्ये काय काय होतं आहे ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि खूप दिवसाच्या नंतर आज घरचा व्हिडिओ आपला होणार आहे, तर सगळ्यांनी भरभरून आपल्या व्हिडिओला प्रेम द्या. आणि मी माझ्या भावाच्या लग्नाचे व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केले, पण भरपूर ताईंनी भरपूर दादांनी ते काही पाहिले नाही आहेत. तर जाऊन लगेच तुम्ही पाहून घ्या. आणि तुम्हाला माझ्या भावाचं लग्न, माझ्या भावाची हळदी तांदूळ हे कसं वाटलं ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि आज मंगळवार आहे, तर आज आपल्या घरामध्ये काहीतरी छान असं नॉनव्हेज बनणार आहे. तर आज मी कोपरच्या नाक्यावरती मासे खरेदी करायला जाणार आहे. बघूयात कोपरच्या नाक्यावरती कोणकोणते ताजे ताजे मासे विकायला आलेले आहेत, ते पण मी आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मंडळी, अजून दुसरी एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे येत्या दोन दिवसामध्ये माझा वाढदिवस येतो आहे, तर तुमचे भरभरून अशा आशीर्वाद मला पाहिजेत आणि मस्त व्हिडिओ एन्जॉय करा. तर चला आता घरातलं काम आवरून घेते, त्याच्यानंतर मग आपण जाऊयात कोपरच्या नाक्यावरती. ओके, सो व्हिडिओमध्ये आता कंटिन्यू राहा. तुला काही मध्ये मध्ये काही हुक्के बिके येते गरजेन माय नाही का याच्या कपाटावर क लिहून ठेवले चिऊ क शी पाटील अकरा एकोणीस ग जन्माच्या तारखा लिहून ठेवल्या ग. परत झोपला का तू चिन्मय? उठ, कामावरती निघले ना तू, पैसे घेतात माझ्याकडून, परत काय अंग टाकला तुम्ही? झोपाले का? झोपायला असेल तर मग सुट्टी घ्याच. <laughs> तर मंडळी, चौदा दिवसाच्या नंतर लक्की परत घरी आलेला आहे. लक्कीला नेलेला हिताड्याला परत परत म्हणजे मी लग्नासाठी गे- चाललेली ना, तर बरं तो माझ्याशिवाय इथे राहत नाही, मग तो रडणार म्हणून मी त्याला हिताड्याला पाठवलेलं. तिकडं तो कोणती कोणती गावं फिरून आला ना बाबू, मुरबाड, डोंबिवली, स्टेशन दिवा, कुठे कुठे फिरून आला रे पिल्या तू. लकुली इथे बघा मम्माच्याकडे. हा, कुठे कुठे गेलेला फिरायला तू? थार गाडीमध्ये बसून गेलेला का? थार गाडीमध्ये कशी हवा निघाली तिकडे गेल्यावर. माझ्या पिल्ल्याने काही खाल्ला नाही ना, काय नाही केला. वाढले रे वाढले माझ्या पोऱ्याच्या. आता मस्त आपण दूध आणि बटर खायच्या, दूध आणि बटर खायच्या माझ्या पिल्ल्या आता. हा चल आता खाऊ खायच्या ना झोपायच्या, मस्त खाऊ खायच्या ना झोपायच्या. चला बॉडी झाली पाहिजे ना बाबू, आठ दिवसामध्ये बॉडी झाली पाहिजे तुझी होती तशी. लगे मग दूध प्यायचा ना बाबुडी. पिचकुडा बिचकुडा आल्या ना डोळ्याला तुझ्या क. चला फिरायला, चला फिरायला, गाडीवर बसून गाडीवर बुम बुम जायच्या, गाडीवर बसून बुम बुम पिलू जायच्या.
बोंबील जाम भारी.
आज कला मावरा नाही ताई, मावरा कला नाही आज
नाही, मावरा बंद होला बाय आता.
कला बरं.
आता बोटी बंद केल्या ना, आता या केलेल्या बोटी येता नेतात मावरा मिळेल.
हा म्हणून मावरा नाही
आता दोन तीन दिवसांनी अजून साफ पण.
चला आता बोंबीलाच घेतले.
मग बोंबीला
जाऊ बाई, काय घेता?
तो ताजा मावरा आता. आता ह्यो दोनच दिवस निघेल. एकच पोळ्याला पापलेट नाही. बस.
बज्जा का मशाला आणल्या का विकायला का? मशाला विकायला आणल्या का कसाला आणल्या बरोबर?
आवरा भारी मावरा.
बोंबील घेतलं हळदीला जावायचं संध्याकाळचे.
असा मावरा मिळणार नाही काय तुला. अख्खे येईल कोपरा
अरे बाबा, हळदीला चालल्या संध्याकाळच्या हळदीला. क करायचं मावरा?
मिळतच.
उद्या चालल्यावर रेसॉर्टला येता ग? पोवाला जाऊ पोवाला.
तू आज कोपरा नाही तुला मावरा नाही.
हा ताजी बच्ची आहे. बोला ना.
बोंबीला बोंबीला लाल मास.
कपला कपला घेतला बोंबील घेतला हळदीला जावायचा. चला या, कवा येताल आमच्या घरात? चला ना चला.
ताजा ताजा मावरा नुसती माची लागे.
हा बाबा
अंगावर मास का तुझ्या माची बघ.
हा हा ग.
चला.
आहे पाचशे रुपये.
काय ग,
आम्ही लागेल तुझा कोपरा.
आमच्या कोपरचे गेलेच नाही मावरावाले आज.
कोपरा मिळणारच.
ही गोष्ट खरी आहे, खरी आहे.
हजार रुपये.
चला कामाचं.
A few moments later.
तर इथे चिन्मयाच्यासाठी भाजी बनवली, वाटाणा, फ्लावर आणि पनीर. आणि इथे आमच्यासाठी मस्त आज बनवलं आहे ओलं बोंबील, त्याच्यामध्ये थोडेसे पापलेट आहेत आणि मस्त आंबा टाकला त्याच्यामध्ये. आणि चवाच करून बघणार आहे आंबा टाकल्यावरती कसं लागते ते. तर मंडळी आता आल्यावर जांभळा पाडायला आमच्या अंगणामध्ये. अंगणामध्ये आमच्या जांभळीचं झाड आहे आणि मस्त गोड गोड जांभळं आले त्याच्यावरती. तर जेवण वगैरे सगळं झालं आहे कधीचच. तर जांभळा खायचं खूप जास्त मन करत होता आणि झाडावरती ते अशी काळी काळी झाल्यात ना जांभळं, ते बघून जसं तोंडाला एकदम पाणी सुटलेलं. यांना बोलली मला जांभळं पाडून द्या काही करून ना, तर जांभळं पाडून देत आहेत मस्त एकदम. चला तुम्हाला पण दाखवते आमच्या झाडावरची कशी जांभळं आहेत ती. आहे परली पण तुम्ही जांभळा परा. अरे बाबा बाबा, हो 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 हो, बस जा बस, बरीच परली तरी पण. हो, त्या बा त्या फांदीला बघा कवरेन वरती. बाबा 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 बाबा, वरती जा वरती जा. जुगाड चालले आमचा जुगाड जांभळा पराचा. हा बस जा, बरीच पडली बरीच पडली बरीच पडली, बस जा, बस बस. हे बघा मंडळी मस्त जांभळं पडल्यात. खाली पडली का लगेच फुटतात ती. हे बस झाली, बस बस, जाम पडली. हे बघा किती जांभळं भेटली, मस्त काळी काळी झाल्यात एकदम. ए बाबू जांभूळ खाय का क्या नकुली? तर मंडळी तुम्हाला आवडतात का जांभळं खायला? आणि जी झाडावरून जी पडलेली जांभळं असतात ना आधीच, म्हणजे अशी ऑलरेडी पडलेली असतात ना, ती जांभळं खायला तर इतकं भारी लागतं ना, जाम चविष्ट लागतात, अशी गोड लागतात ती जांभळं. आणि जेव्हा आपण झाडावरून पाडतो आणि ती जांभळं जेव्हा खातो ना, जरी ती पिकलेली असले ना तरी पण थोडासा घास लागतो त्या जांभळांचा. पण जी झाडावरून पडलेली असतात ना ती जांभळं जाम गोड लागतात आणि खायला पण मज्जा येते एकदम. चला आता या तुम्ही पण जांभळं खायला. आणि कोणी कोणी या वर्षाची जांभळं खाल्लेत ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. ओके चला.
Two thousand years later.
तर मंडळी आता रात्रीचे वाजल्यात साडेनऊ आणि आता आम्ही चाललो आहे पिंपळास गावात हळदीला, माझ्या मामाच्या हळदीला. तर आता तुम्ही सांगाल की तुझ्या मामाचं अजून लग्न व्हायचं आहे का? तर हो, आज माझ्या मामाची हळदी आहे. म्हणजेच माझ्या पाच नंबरच्या काकी आहेत ना, तर त्यांच्या भावाची आज हळदी आहे. तर आम्ही तिकडेच चाललो आहे, मोनिशा आणि मी. सो व्हिडिओमध्ये आता कंटिन्यू राहा, तुम्हाला माझ्या मामाची हळदी आज पाहायला भेटेल आणि तुम्हीसुद्धा माझ्यासोबत एन्जॉय करा माझ्या मामाची हळदी. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चलो.
या आता जेवायला. तर मंडळी आता साडे अकरा वाजले,
ही लाईव्ह ही लाईव्ह ना सोडली ते बघ केवढी झाली
रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि आता मी घरी पोचलो येऊन आणि येताना आईस्क्रीम घेऊन आलो आहे.
ना, त्याला अर्धच द्या, अर्धच द्या त्याला.
तर तिथे सगळ्यांची आईस्क्रीम पार्टी चालू आहे, छान मस्त अशी आईस्क्रीम पार्टी म्हणजे सोनूची आणि लक्कीची चालू आहे जोरात एकदम, थोडा पण थांबत नाही खायला. इकडे बघा याचं काय झालं बघा. काय घ्यायचं आईस्क्रीम? याचा आईस्क्रीम कुठं खाल्ला पण बाबा बाबा नाही आहे आहे तिकडे बघा.
हातामध्ये पकड ना जरा.
इकडे बाबू, इकडे आण. बाबू इकडे खायला नाही जमत हो. ते बा आता सो सो आईस्क्रीम खायची भानगड बघ दोघांची. देवा देवा, दोघांना दोन डब्बा दिला तरी पण दोघा भांडत. इकडे ए माझा काय माझा इकडे ये बाबू, लकू इकडे, लकू इकडे, माझ्या साडीवरती नको साडू. थांब थांब रबर बाबा, याला आवरा चिटाकला रबर जे ना नको, आवरा द्यायलाच नाही पाहिजे होता लक्कीला. थंडा पण जाऊन दो घे पिल्ल्या, नको त्याच्या तोंडाकडे बघते तो. खा हा खा, नाही खायला जमत त्याला, त्याला डिश मध्ये द्यास. लक्कीला पण डिश, सोनूला पण डिश आला. देवा देवा पिल्लो खायला नाही जमत करायच्या, नाही खायला जमत दोघांना पण त्याच काढ. तर मंडळी या तुम्ही पण. ए माझा ए चमचा नाही मला,
काय
नाही ना चमचा तुम्ही दिलेच काय मला. तर या मंडळी मस्त आईस्क्रीम खायला.
अख्खे हॉलमध्ये ताटली घेऊन फिरतो
आता खायला तर कोण कोण असा कागदा बिगदा चिटाकलेला खाते आईस्क्रीम मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जरा आवाज बंद करा तुमचा, कॉपी राईट व्हिडिओला.
त्याचं चावूनच खाल्ला बघ नाही,
कागद साफ
चावूनच खाऊन टाकलं सोनून डायरेक्ट, चावूनच खाऊन टाकलं.
हा बरोबर नाही.
हे सोनू.
पाणी झालं र, पाणी झालं. या मंडळी, तुम्ही पण आईस्क्रीम घ्यायला मस्त असं. आणि तुम्हाला आता व्हिडिओमध्ये जाम अंधार दिसत असेल तर अर्ध्या लाईट्स ऑफ केल्यात.
लकी आहे. काय पाहिजे तुला?
तर पावणे बारा वाजायला, साडे अकरा तर वाजून गेल्यात म्हणून. बाबा त्या डीजेचा आवाज आवरा, छातीचा धरधर धरधर करते द्या ना, बायका नुसत्या उऱ्या मरतात दे. <laughs>
लग्न होता.
हल्दी.
हल्दीमध्ये पण आईस्क्रीम ठेवले.
कोणी आईस्क्रीम ठेवली हल्दीमध्ये?
मी कुठं आणलं? विकत आणलं.
हम्म, हे विकत आणलं.
मला वाटलं लग्नाला गेली.
अख्खा.
किती आणले?